परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी नुकतीच वाचनालयाला भेट दिली. हे वाचनालय करमाळा येथे आहे. करमाळ्याचे श्री ज्ञानेश्वर वाचन मंदिर मुक्तद्वार वाचनालयाची सुरुवात छोटेखानी स्वरूपात सुरू झालेल्या वाचनालयाने अनेक स्थितांतरे अनुभवली. इसवी सन 16 एप्रिल 1949 मध्ये स्थापन झालेले हे वाचनालय 7.5 दशकांचा प्रवास पूर्ण करून सन 1972 ते 73 साली वाचनालयास ब दर्जा मिळाला. नंतर 1986 ते 87 साली वाचनालयास तालुका वर्ग दर्जा मिळाला. यापूर्वी वाचनालय खाजगी जागेत भरत होते. त्यानंतर वाचनालय जगदंबा भाजी मार्केट येथील इमारतीमध्ये चालू होते. 1975 रोजी वाचनालयाची नवीन इमारत पूर्ण झाली. त्याचे उद्घाटन माननीय श्री बी जे खताळ पाटील, महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री यांच्या शुभ हस्ते. हा कार्यक्रम माननीय सुशील कुमार शिंदे, महाराष्ट्राचे समाज कल्याण राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 24 सप्टेंबर 1976 रोजी उद्घाटन समारंभ झाला. त्यावेळचे तत्कालीन नगराध्यक्ष श्री गिरधर दास देवी, उपाध्यक्ष माननीय श्री तुकाराम वाशिंबेकर, सभापती डॉक्टर पानाचंद गांधी यांच्या कारकिर्दीत झाला. या वाचनालयास साहित्य क्षेत्रातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले, बंडा जोशी, सुहास शिरवळकर, राजेंद्र दास, डॉक्टर प्राध्यापक महेंद्र कदम अशा नामवंतांनी वाचनालयास भेटी दिलेल्या आहेत. चला तर पाहूया वाचनालय व ग्रंथपाल दत्तात्रेय घोल काय म्हणतात.
नमस्कार, मी दत्तात्रय भिकू घोलप, ग्रंथपाल, श्री ज्ञानेश्वर वाचन मंदिर, करमाळा. या ग्रंथालयाची स्थापना 1949मध्ये झालेली असून या ग्रंथालयाचा तालुका अ वर्ग दर्जा आहे. या ग्रंथालयात 500 सभासद वाचक आहेत आणि आपल्या ग्रंथालयामध्ये वृत्तपत्रे, मासिके, पाक्षिके हे वेळोवेळी येतात आणि आपल्या ग्रंथालयामध्ये अभ्यासिका एक चालू केलेली आहे. यामध्ये MPSC, UPSCचे विद्यार्थी याचा लाभ घेतात आणि विद्यार्थिनीसुद्धा बऱ्याच येतात. तरी या ग्रंथालयाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करत आहे. आमच्या ग्रंथालयामध्ये माझे सहकारी प्रदीप चौकटे व अमोल परशिट्टी यांचं पूर्ण सहकार्य लाभतं आहे आणि आपल्या करमाळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी व कर्मचारी यांचं पूर्ण सहकार्य लाभत असल्यामुळं आपलं वाचनालय एकदम व्यवस्थित चालू आहे.
स्टार्ट.
आपल्या वाचनालयाची वेळ सकाळी 8 ते 11 व दुपारी 4 ते 8 असे असून साप्ताहिक सुट्टी दर शनिवारी राहते.